दोन हजार सतरा पासून विविध माओवादी चकमकीत सहभागी असलेला जहाल माओवादी ‘देवसू’ चे गोंदिया पोलिसांसमोर आत्मसमर्पण. देवसूवर तीन लाख पन्नास हजार रुपयांचे होते बक्षीस. गोंदिया जिल्ह्यात दोन हजार चोवीस पासून तीन माओवाद्यांचे आत्मसमर्पण. सन दोन हजार सतरा पासून माओवादी चळवळीत सक्रिय असलेल्या तसेच गोंदिया, गडचिरोली व छत्तीसगड राज्यात माओवादी चकमकीत सहभागी असलेल्या आणि तीन लाख पन्नास हजार रुपयांचे बक्षीस असलेल्या जहाल माओवादीने गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले आहे. देवसू उर्फ देवा राजा सोडी, वय वर्ष चोवीस, राहणार चितिंगपारा, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड असे आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्याचे नाव आहे.
सध्या काल आम्ही एका नक्षलवाद्याचे आत्मसमर्पण केले आणि या अगोदर मागच्या सहा महिन्यामध्ये आपण दोन नक्षलवाद्यांचे, म्हणजे मागचं पूर्ण वर्ष मिळून आतापर्यंत दोन प्लस वन असे टोटल तीन नक्षलवाद्यांचे आपण आत्मसमर्पण केलेले आहे. काल जो नक्षलवादी आपण आत्मसमर्पण केले ते पामेड दलममध्ये, त्याचप्रमाणे आपल्याकडचे मलाजखंड दलम, तांडा दलम याच्यामध्ये तो कार्यरत होता. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये तो या नक्षलवादी चळवळीमध्ये जहाल नक्षलवादी म्हणून कार्यरत होता आणि त्या दरम्यान त्याने अनेक चकमकींमध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे, परंतु आपण त्याला ताब्यात घेऊन त्याचे आप आत्मसमर्पण केलेलं आहे.
या माओवाद्याने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या समक्ष आत्मसमर्पण योजनेअंतर्गत आत्मसमर्पण केले आहे.